तर नमस्कार मंडळी, कोकणी गावंडग्याच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज आपण बघतोय, आज आमच्याकडे लग्नाचं माहोल आहे आणि खास आम्ही लग्नासाठी इकडे आलेलो आहे. ही माझी वाईफ आजच आलेली आहे. हा माझा बच्चा, इकडे काम चाललेलं आहे. हे आहे याला काय बोलतात, शिवरीचा खांब, जो आपल्याला मुळ काय बोलतात त्याला, मांडव कुडताना लागतो. आणि हे आहेत आमचे बाबा, यांना अण्णा बोलतो आम्ही. हे आपले जंगलचे जंगलातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगत असतात आणि मला खूप काही त्यांच्याकडनं माहिती भेटते. आणि बच्चा तू काय करतोय?
हाय.
हाय करतोय, अच्छा. आणि हे सगळे मुंबईकर आलेले आहेत आणि ती छोटी पण किती आपल्याकडे प्रेमाने बघते, बघू शकताय. <laughs> तर हे डेकोरेशन आमच्याकडे बनलेलं आहे. पावसाचं वातावरणसुद्धा झालेलं आहे, दिसत नसेल तुम्हाला कदाचित, कारण याच्यामध्ये क्लिअरिटी एवढी खास नाही आहे. तर दाखवण्याचा प्रयत्न करतोय, काळोख थोडासा वाटत असेल, बघू शकताय. तर हे आमचा रस्ता आहे आणि हा आणि ही बघा गाडी गेलेली आहे, दुर्वान सांगतोय. आणि पावसाचं खूप वातावरण जोराचं चाललेलं आहे. आज संध्याकाळी पाऊस पडेल असं वाटतं. आणि आमच्याकडे आज हळदी आहे, खास हळदीला नाचणारी आमची गौतमी पाटील. <laughs> गौतमी पाटील तुम्ही बघू शकता, आज संध्याकाळी डान्स करणार, आपल्या तिथे स्टेज बांधणार आहोत आपण. तर संध्याकाळी तुम्हाला परत भेटू. तर तोपर्यंत आपण थोडासा ब्रेक घेऊया.
या बाबा, या बघा मित्रांनो.
हा बरोबर. मित्रांनो, आता मंडळी जमली आहे. ती कसली काठी अण्णा, ती काठी कसली काठी कसली असतात ती? शिवरीची काठी आता आणलेली आहे. तिला असं कसं शिवरीची,
शिवरेची शिवरी शिवडी म्हणतस तू.
मी शिवरी बोललो,
तू काय मेरा यंत्र काय कळत ना.
काय बोलणार आता?
तर मित्रांनो हे बघा आता शिवर तोडतायत, म्हणजे कसं शिवरला एकदम लेवल करणार आणि चारी बाजूने अशी सालं काढणार.
वर्षांत आहे श्रीखंड पाठ करतो.
हे आमचे अण्णा आता ह्याची पण बारीक बारीक ही बनवणार ना, होय ना?
पाच पाच करून लागते.
ती उभी बनवतात ना ती पाच पुरी.
पाच पाच करून.
अशी एक एक परंपरा आहे आपल्याकडे. आणि हा बघा लग्नाचा मंडप दाखवतो या इकडे. बघा तोरणं बिरणं सगळे लावलेले आहेत. आता एक मस्त लांब लचक मंडप आहे आणि अर्धा तिकडे आहे, तिकडे दाखव. ही आमची घाटीची त्याची
हम्म. काय कर माहिती आता मी थोडं हे करतो, पाच पाच करायचे. हम्म?
हे युट्यूबला टाकून ठेवलेले व्हिडिओ आमची एक मस्त आठवण बनून राहील.
पाच करू, पाच करायचे.
ए
प्रथमेशाची एक माझी जुनी व्हिडिओ आहे तुझी,
घाटे पडतात. हम्म. कसली?
अरे पातळ पातळ कर पात
बरं ठेव ठेव.
तू बाब्यास सतवत होतो रे शिमग्यात ना, बाब्यास
हम्म?
पात कर पात लागते.
शिमग्यात सतवत होतो.
नमस्कार मंडळी,
मंडळी
माझी हळद आहे सर्वांनी या.
हे बघा आमच्या सौरभ काका.
युट्यूबर
युट्यूबर सौरभ काका,
युट्यूबच्या चॅनलचं नाव सांग माझ्या.
काकांच्या युट्यूबचं नाव सांग.
गावठी नमुने
गावठी नमुनेवाले बोल.
गाव गावठी नमानेवाले.
नमना.
हे बघा माझी मम्मी.
एक घेतलं तर चालत आणि तो येणार
हे बघा माझे पप्पा.
हाय दीदीने दाखव तिकडे. ही दीदी आहे, ही दीदी आहे, लाजते
हे ब- ही गंधर्वाची दिदी आहे.
लाजते.
बघा आमची तुळस.
हे बघ आमची फुलं.
हे बघा आमचं डेकोरेशन.
हा व्हेरी गुड. सकाळी वरती केला ते.
थांबा, आपली गाडी दाखवतो.
तर मित्रांनो बघू शकता खूप मेहनतीने काय गोष्ट काम थोडंसं काम केलेलं आहे, पण <laughs> या केळी आणायचं काम केलेलं आहे आणि केळी आणून मोठा गड पालथा केलेला आहे असं यांचं का वक्तव्य आहे आमच्या साहेबांचं.
हा बरोबर आहे.
<laughs>
घर बघा एवढा मोठा आहे.
तर मित्रांनो आता आपण आंब्याचे टाळे आणायला जाणार आहोत. मयू आपल्याला घेऊन जाणार आहे. मयू घेऊन जाणार ना?
होय.
हा, तर मयू घेऊन जाणार आहे आणि आपल्यासोबत असणारे हे सगळे बाई लोक. आंब्याचे टाळे आपण जाऊन काढणार आहोत मस्तपैकी. आंब्यावरती मी चढणार नाही, <laughs> चढणारे माणसं आपले हे आहेत. तर जाऊया चला.
एवढं मोठं नसेल चाललं असतं काय ना मा? एवढं मोठं नसेल चाललं असतं.
आबा आबा कोणता मार
बारका लावा.
ए तर खुर्ची आणू सगळी.
तो स्टूल आहे बघ, तो बघ.
आतमध्ये
घ्यायला जा माझ्या माझ्या
इथं ओलं आहे ना
सुकून सुकून.
हा, पेप्सीची बाटली जा.
हा, हे काय करतं रे?
सुकून बनवतो.
मोठ्यान बोल.
सुकून.
हा, तर कसं बनवणार?
हे का आता बनवतो बघ.
काय काय टाकलं?
त्याच्यात हळद, पाणी पाणी.
हा, हे अजून किती वेळ लागेल तू?
झालं.
हा,
आता पाच थराची माडी बनवतो.
पाच थराची माडी. बाबा, इथं काय करत?
करा.
करा.
हा. दादा दादा विचारलं की नाही?
विचारलं. तू काय तर बोल आता.
तो दादा बोलवलं काय मला ऐकून नाही.
ना, तू बोलणार नाही तो.
हे करा आता आपण पिढ्याचा साहेब काम करू ना.
हा.
तेव्हा ते करा इथे घेणार आम्ही.
तो आणि हा एकत्र पाहिजे.
हा, नाही सुकून जा आतमध्ये, पण करा इथे घेणार.
हा.
नंतर करा उचलून वायनावर नेणार.
हा.
वायनावर कामा.
हे हे बघा चिली पिली.
तिकडे जाऊ. आम्ही हल्दीला आलेलो आहोत.
हळदीला काय बोल, कसं आलं?
हल्दीला आलेलो आहोत. हळद आहे इकडे.
तू कसं आलं? तू कसं आलं?
मांडो कुडू.
हा.
कशा म्हणता आलं?
रेकॉर्ड करणार सगळ्यांचा आहे.
काय?
काय बोलू नको, रेकॉर्ड तुझा आवाज येईल उद्या तिथं.
होय. माझं
लिपस्टिक कोणा लावू नको.
सुपारीची लिपस्टिक चांगली आहे.
मग लिपस्टिक लावूची गरज नाही. तू लावलं की? तू लावलं मग?
ती बघ.
ती बघा तिकडे.
चप्पू काढायला लावला नाही.
ती त्याला बोलतात नॅचरल लिपस्टिक, साईड इफेक्ट नाही. प- एक चकनो मारायचो आणि लिपस्टिक तयार.
आणि हे बघ, हे इकडे गांडच भरलं आधी आधीच आतमध्ये गेला.
असं पाऊच बनव.
जरा शांत नाही राहणार, उठ. द्या मी माझ बोललो सांगितलं आणि मी
हा बघा आमचा गंधर्व.
तिथे सूत बांधा.
झाला बांधून. चाय घेऊन येता. काय काम पूर्ण
केला केला केला. बाहेर मग लाईट बीट जाणार नाही ना?
डायरेक्ट उतार लागतो.
हा हा, तेच सांगतोय.
वायरमॅन बेकार आहे.
इकडं.
झालं की नाही? होताय ना?
अजून टाइम आहे.
टाइम म्हणजे अर्धा तास झालो.
ह्या गोष्टीला टाइम लागतो.
ओके. ए चल उडव, ए डांब उडव. ए पान.
अंगी घेऊनी दिदिवा नेवा, अंगी घेऊनी दिदिवा नेवा, सई सांगावा सोडून देवा, सई सांगावा सोडून देवा, सई सांगावा सोडून देवा.
जवरील गाना जवरील कंदिया
हे तिच्या तोंडाशी धर तिच्या.
कंदिया भाताचं.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
D J D J Karan Karan.
शिट्टी वाजली, गाडी सुटली. शिट्टी वाजली, गाडी सुटली. शिट्टी वाजली, गाडी सुटली. आणि पदर गेला न वर, अन पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
मंडळी, आज रात्रीचे वाजलेले आहेत दोन. हे करण्यासाठी बघू शकताय, हे फणसाचे गरे सोलतायत. आमच्याकडे लग्नाची तयारी उद्याची सकाळची धनव्यांच्या. हे बघा, खास अंधेरीवरनं मागवलेली मॅडम आहेत या आपल्या गावच्याच. या जोगेश्वरीवाल्या फणस कापायला आलेल्या आहेत. आणि ह्या आमच्या मॅडम काय काम केलं मॅडम आता? ओके, मिक्सर लावले. चला, गौतमी गौतमी पाटील आज डान्स केलेला नाही आहे, त्यांच्यामुळे त्यांना विडा भेटणार नाही आहे त्यांना, त्याच्यामुळे तेही सजा दिलेली आहे की फणसाच गरे सोलणे.
Big boss.
आणि ह्या आहेत आपल्या बाई म्हणणाऱ्या. काय ते तुमचं नाव काय मॅडम?
बरं, त्याच्यानंतर ही आमची अक्का, हे बसे कंपनी, हे ह्यांना काही काम नाही, फक्त बोलल्यावरती वाटतं बाई हा मला घेऊ नका, मला घेऊ नका.
मेन माणूस बघ कोण आहे तो काम करणार हो.
ओके, हे तुम्ही काय करतात, खाता वाव की काय करतात?
फोटो काढ.
हे जवळा करण्यासाठी जवळा टाकून भाजी,
<laughs> जवळासाठी भाजी, जवळा टाकून भाजी, उद्याची सोय आहे.
जवळा टाकून भाजी,
ओके, हा मेन माणूस आहे. बाबा काय तुझं काय काम केलंस तू सांग.
काय ते सांगून टाक त्याला.
सुपारीची पानं संपवलेली दिसतात.
होय, पाना सुपारीची चोर आहे.
हा मन्या, मन्या दिवसभर भेटत नाही होता, रात्रीचा भेटत नाही होता. बहीण त्याची शोधून शोधून दमलेली आहे, एक तास शोधत होती.
एक तास
हा एवढा पसारा झालेला आहे, बघू शकताय. सपनाली तिकडं चकणं उडवलेलं आहे सपनालीन. हा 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 वा वा वा. हम्म. चल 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 पटापट पटापट. अरे बोल राहणार. हा तू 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 उडव.
नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे हस्तांतती सादिरा, माता शेंदूर पाजरे वरी भरे दुर्वांकुराचे तुरे, माझे ते चित्त विरे मनोरथ पुरे गै कोणी चिंता रे, गोसावी सुत वासुदेव कवे या मोरे आला स्मरे, फुला पार्वतीमध्ये
हर हर महादेव. हा
हे चाफ्याच्या फुलास लय मान आज.
हो, या फुला
हा
हा हार पाहिलो तुम्ही तर शॉकेसवाला आणतात ना, त्यात काय फायदा नाही. ह्यो मेन आहे.
या बटवा, आबाचा बटवा.
पहिला माझा फोटो काढला पाहिजे, म्हणजे दोन्हीकडे भराटी मी आहे.
हो काय सगळीकडं
हा, म्हणजे कसा माहिती नाही, ह्याच्या मुलगीच्या बाबतीत वाटला पाहिजे. मी जेवायला बसणार परवा पण मीच वगैरे केला, आता मी तिकडे आहे, हवा तर हे पण देतो मुलाखत.
होय काय?
हा.
आता मेकअप करताय.
दाखव गो. भारी.
बघू असं कर, असं कर आगा.
ताई आमची आज बाई होणार नवरी, ताई आमची आज बाई होणार नवरी, होणार नवरी ग, जाणार
हॅलो, दीपिका, करीना आणि अमित यांच्या विवाह सोहळ्यासाठी आलेल्या सर्व मित्रमंडळी, आप्तेष्ट, ग्रामस्थ या सर्वांचं धनवे आणि घाणेकर परिवारांतर्फे हार्दिक स्वागत.
सासरी, होणार नवरी ग, जाणार सासरी. होणार नवरी ग, जाणार सासरी, होणार नवरी ग, जाणार सासरी. रूप आलं खुलून तीच झाली या बावरी, रूप आलं खुलून तीच झाली या बावरी, झाली या बावरी ग, जाणार सासरी.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका कुर्यात् सदा मंगलम् शुभमंगल सावधान.
माय पित्यांच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला.
हात वर कर.